Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna. आज विशेष अत्यंत पवित्र दिवस, पावन दिवस आहे आणि आपणा सर्वांना माहित आहे देवशयनी एकादशी, ashadiEkadashi. आजच्या दिवशी शेकडोच्या संख्येने लोक पंढरपुरामध्ये वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, भगवंत आपल्या भक्तांची आतुरतेने वाट पाहत आहेत आणि शेकडोच्या संख्येने भक्त पंढरपूरला आलेले आहेत पांडुरंगाच्या भेटीसाठी. प्रिय भक्तांनो, आज अत्यंत पवित्र दिवस देवशयनी एकादशी, ashadiEkadashi. Ekadashi भगवंतांना अत्यंत प्रिय आहे. जो कोणी एकादशी व्रताचं पालन करतोय तो भगवंतांना अत्यंत प्रिय होतोय. सर्व पापातून तर तो मुक्त होतोच, परंतु भगवंत त्यांच्यावर फार प्रसन्न होतात, फार भरभरून कृपा करतायत. म्हणून आजच्या दिवशी आपण भगवंतांच्या जवळ वास करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कसा बरे जवळ वास करण्याचा प्रयत्न केला पाहिजे? आपल्या चेतनेने भगवंतांच्या जवळ आपण वास करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आजच्या दिवशी आपण जास्तीत जास्त भगवंतांच्या नावाचा जप जप करूया, जास्तीत जास्त कीर्तनामध्ये सहभागी हो होऊया आणि आपली चेतना आज दिवसभर आपण अनुकूल ठेवण्याचा प्रयत्न करूया, आध्यात्मिक ठेवण्याचा प्रयत्न करूया. अनुकूलस्य संकल्प प्रतिकूलस्य वर्जनम, ज्या अनुकूल गोष्टी आहेत, भक्तीसाठी अनुकूल गोष्टी आहेत, त्या अनुकूल गोष्टीचा आपण पालन करूया. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठूया, त्याच्यानंतर उठल्यानंतर भगवंतांचं सुंदर दर्शन, मंगल आरती, तुलसी आरती, नरसिंह आरती, शिक्षाष्टकम आणि नामजप, आणि दिवसभर जे आहे ते जास्तीत जास्त आपण आपली चेतना आध्यात्मिक ठेवण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि जर करता आपण असा प्रयत्न केला तर आपल्या प्रयत्नाने भगवंत जे आहे ते फार प्रसन्न होतील. आजच्या या पवित्र दिवशी आपण जास्तीत जास्त भगवंतांच्या जवळ चेतनेने वास करण्याचा प्रयत्न करूया. हरे कृष्णा.